काही काळापासून सोशल मीडियावर असे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत ज्यामध्ये अचानक लोकांचे मृत्यू होत आहेत. जेवण करताना, व्यायाम करताना किंवा नाचत असतानाही लोकांचा अचानक मृत्यू झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. यामध्ये आता आणखीन एक घटनेची भर पडली आहे. चला तर पाहूयात नक्की काय घडलंय. त्या अगोदर V NEWS MARATHI चॅनलला पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही काळापूर्वी हार्ट अटॅक फक्त वृद्ध लोकांना होत होता, परंतु आता तरुण आणि अगदी लहान मुलांना देखील हार्ट अटॅक येत आहे. ह्या अशा घटना हृदयाचे ठोके चुकवणाऱ्या असतात. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुणी स्टेजवर डान्स करत आहे आणि समोर बरेच लोक बसले आहेत. यावेळी सगळे या तरुणीच्या डान्सला प्रतिसाद देत आहेत. कोणी टाळ्या वाजवत आहे, कोणी शिट्ट्या वाजवत आहे, तर कोणी व्हिडिओ काढत आहे. मात्र अचानक डान्स परफॉर्मन्स सुरू असतानाच तरुणी खाली कोसळते. यावेळी सगळेच घाबरतात आणि तरुणीच्या दिशेने धाव घेतात, पण ही तरुणी खाली कोसळली ती परत उठलीच नाही. डॉक्टरांनी तिला तपासल्यानंतर तिचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याचे सांगितले. तर या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. तुम्हाला काय वाटतं, या वाढत्या हार्ट अटॅक मागचं कारण काय असेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.